नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारकडून लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केला जाणार आहे. परंतु ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये प्राप्त झाले आहे, अशा सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याअंतर्गत त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, अशा सर्व महिलांना सरकार 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. चला तर पाहूया तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे. सरकारने जाहीर केली तिसऱ्या हप्त्याची वेळ आणि तारीख. योजनेचा तिसरा हप्ता या दिवशी जमा होणार. राज्यभरातील महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ज्यांना योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही, अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचा तिसरा हप्ता 28, 29, 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी महिलांनी आपले बँक खाते लवकरात लवकर आधार लिंक करून ठेवावे, जेणेकरून या योजनेचा पैसा महिलांचे बँक खात्यात येण्यास कोणतीही अडचणी निर्माण होणार नाही. तर बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार 28, 29, 30 सप्टेंबर या दिवशी तिसरा हप्ता येणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे P Government Tech या यूट्यूब चॅनलचे नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. धन्यवाद.